सुप्रभात सर्व महिलांना, भगिनींना, मैत्रिणींना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्राईड राईस बनवणार आहोत, पण हा फ्राईड राईस जो आपण बनवणार आहोत ती गोकर्णाच्या फुलापासनं आपण हा फ्राईड राईस बनवणार आहोत. गोकर्णाची फुलं ही आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत आणि त्या पाण्यात आपण भात शिजवून घेणार आहोत आणि मग त्याचा आपण फ्राईड राईस बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. ही छान गोकर्णाची फुलं लागलेली होती आमच्या वेलाला, साधारण 15-20 फुलं आहेत. आणि गोकर्ण हे तब्येतीकरता खूप छान आहे, त्याने डायबेटीस आणि BP कंट्रोलमध्ये राहतं आणि फार गुणकारी असं हे गोकर्ण आहे. गोकर्णाचा चहा पण बनवतात. तर आज आपण त्याच्यापासनं फ्राईड राईस बनवूयात. तर ही 15-20 गोकर्ण आहेत, ती मी पाण्यामध्ये उकळवून घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण भात शिजवून घ्यायचा आहे. तसेच फ्राईड राईसला लागणारे बाकीचं साहित्य बघूया. इथे मी 1.5 फुलपात्र तांदूळ धुवून घेतलेले आहेत, एक गाजर चिरून घेतलेलं आहे, चौकोनी तुकडे केलेले आहेत, 2 डब्बू मिरच्या, तसेच थोडासा कांदा घेतलेला आहे आणि इथे बेबीकॉर्न 4-5 बेबीकॉर्न आहेत ते चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या लागतील. फ्राईड राईसला थोडंसं आलं जास्त लागतं, तर इथे मी 1 टेबलस्पून आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. कांद्याची पात लागणार आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच इथे मी थोडंसं जाडसर अशी मिरी कुटून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे पॅनमध्ये मी 2.5 फुलपात्र पाणी घेतलेलं आहे आणि ते आता उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही गोकर्णाची फुलं घालायची आहेत आणि त्याला छान उकळी आली आणि पाण्याचा रंग बदलला की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि की हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण भात शिजवायला घ्यायचं आहे. तर मी 1.5 पेला तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे 2.5 पेला पाणी घेतलेलं आहे. याच पाण्यामध्ये आपल्याला तो भात शिजवायला ठेवायचा आहे. तर आता याला उकळी आल्यावर पाण्याचा रंग बदलल्यावर आपण हे गाळून घेऊयात.
हे बघा, गोकर्णाच्या फुलाचा किती छान निळ्या रंगाचं पाणी तयार झालेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता मी हा धुतलेला तांदूळ घातलेला आहे. आता आपण हा भात शिजवून घेऊया. साधारण 7 ते 8 मिनटं लागतील हा भात शिजायला. तर आता झाकण लावून आपण हा भात छान शिजवून घेऊयात. हे बघा, भाताला किती छान रंग आलेला आहे आणि हा भात फक्त 80% शिजवून घेतलेला आहे, कारण फ्राईड राईस असल्यामुळे आपल्याला हा जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे. बाकीचा भात आपण जेव्हा फ्राईड राईस करू तेव्हा छान शिजेलच. तर आता आपण हा भात प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया आणि मग आपण याच पॅनमध्ये फ्राईड राईस बनवायला घेऊयात. इथे पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून बटर आणि 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली लसूण आणि आलं घातलेलं आहे. ते एखादा मिनटं आपण परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालूयात. लसूण आणि आलं छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी गाजर घातलेलं आहे आणि बेबीकॉर्न घातलेलं आहे. ते पण आपण साधारण 2-3 मिनटं परतून घेऊया. आपल्याला या भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत नेहमीसारख्या, थोडासा क्रंचीपणा त्याला राहिला पाहिजे. तर आता आपण हे 2-3 मिनटं परतून घेऊयात. गाजर आणि बेबीकॉर्न आता छान परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये ढब्बू मिरची, कांदा आणि आपली नेहमीची मिरची जी चिरून घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि हे छान परतून घेऊयात. मस्त छान असा रंग आलेला आहे. हे अजून आपण 2-3 मिनटं छान परतून घेऊयात. सगळ्या भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, कारण मी भात शिजवताना आज मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे इकडे चवीनुसार व्यवस्थित मीठ घालायचं आहे. आणि एक मिरपूड घालूया. मी मिरपूड जास्त बारीक केलेली नाही आहे, दाताला येईल अशी मी थोडीशी जाडसरच ही मिरपूड कुटून घेतलेली आहे. सगळं छान मिक्स करूया आणि आता याच्यामध्ये शिजवलेला भात घालूया.
याच्यात मी भात घातलेला आहे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे. वरनं आत्ता थोडीशी आपण ही कांद्याची पात घालूया आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हा भात 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊया, कारण आपण हा 80%च शिजवलेला आहे, तर त्यामुळे आपण झाकण ठेवून हा शिजवून घेऊया. तुम्ही म्हणाल ही फ्राईड राईस बनवते आहे आणि फ्राईड राईस बनवत असताना हिने याच्यामध्ये व्हिनेगर घातलं नाही, चिली सॉस घातला नाही, सोया सॉस घातला नाही आणि हा फ्राईड राईस कसला? तर तुम्हाला आता मी महत्त्वाची टीप देत आहे की जेव्हा तुम्ही गोकर्णापासनं काही पदार्थ बनवत असाल, निळ्या गोकर्णापासनं, तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबट पदार्थ किंवा ज्याच्यामध्ये सोडा असतो असा कुठलाही पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू नका. तो जर तुम्ही ॲड केलात तर या निळा रंग बदलून गुलाबी होईल. म्हणून मी आज याच्यामध्ये vinegar, chilli sauce, soya sauce किंवा टोमॅटो सॉस जे आंबट पदार्थ आहेत ते याच्यामध्ये मी ॲड केलेले नाही आहेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे छान शिजवून घेऊया. तुम्हाला ही महत्त्वाची आज टीप मिळालेली आहे. हे बघा, छान वाफ आलेली आहे आणि आपला हा भात आता शिजलेला आहे. मस्त असा रंग आलेला आहे. याच्यावर थोडीशी आता परत आपण कांदा पात घालूया आणि आपण हा गरमागरम गोकर्णापासून बनवलेला फ्राईड राईस सर्व करूया. किती सुंदर रंग आलाय बघा. मस्त असा आपला गोकर्णाचा फ्राईड राईस तयार झालेला आहे आणि त्याच्याबरोबर मी मशरूम बेबी कॉर्न ग्रेव्ही बनवलेली आहे. त्याची रेसिपी मी परत एकदा तुम्हाला कधीतरी देईन. अप्रतिम रंग आलेला आहे या फ्राईड राईसला. तर तेव्हा तुम्ही हा फ्राईड राईस नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.